आवाज ऐकलात ना मंडळी, कसला भारी कुरकुरीत आहे. या आहे अजिबात तेलकट न होणाऱ्या, तेल न पिणाऱ्या, खमंग खुसखुशीत 7 ते 10 दिवस टिकणाऱ्या हिरव्यागार कोथिंबीर वड्या. बरेच जण कोथिंबीर वडी करतात, पण काही जणांची जास्त चिकट होते तर काही जणांची इतकी कोरडी होते की खाल्ल्यानंतर घशात अडकते, तळल्यानंतर लगेच मऊ पडते किंवा तेलकट होते.
अजिबात तेल पिलं नाही मंडळी.
पण ही वडी पहा, अजिबात तेलकट झालेली नाही, खमंग खुसखुशीत आहे. बेसन घालण्याच्या एका वेगळ्या पद्धतीने ही वडी केली आहे म्हणून परफेक्टच होणार. कोथिंबीरीची एक जुडी स्वच्छ निवडून धुवून कोरडी झाल्यावर चिरली. या कपने चांगली दाबून 4 कप कोथिंबीर आहे. कपमध्ये कोथिंबीर भरताना दाबून भरायची आणि बेसन हलक्या हाताने. 4 कप कोथिंबीरीसाठी कढईमध्ये 2 कप बेसन पीठ घेतलंय. हे बेसन पीठ असंच कोथिंबीरमध्ये न घालता याला लो फ्लेमवर हलका सुगंध येईपर्यंत भाजायचं. बेसन असं हलकं भाजून घातलं की वडी अजिबात तेलकट होत नाही, अतिशय खुसखुशीत कुरकुरीत आणि हलकी फुलकी होते. असं बेसन पीठ घातलं की वडी तास 2 तास सुद्धा खुसखुशीत राहते. हलका सुगंध आला, गॅस बंद करायचा. आता एक ताजं ताजं फ्लेवरफुल वाटण करायचंय. 2 टेबलस्पून धने, अर्धा टीस्पून जिरे, हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, 8-10 लसणीच्या पाकळ्या, पाणी न घालता जाडसर भरड करून घ्यायची. आता इथे कोथिंबिरीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तयार करून घेतलेलं हे ताजं ताजं वाटण घालायचं. यामध्ये धने, जिरे, लसूण, मिरची खूप मस्त स्वाद येतो आणि आवडीनुसार तीळ घालायचे. तीळ जरूर घाला, तिळीने वडी मस्त खमंग लागते. आता कोथिंबिरीला हे सगळे जिन्नस चांगले चोळून चोळून लावायचे, म्हणजे मिठामुळे कोथिंबीर मऊ पडते, तिला थोडंसं पाणी सुटतं आणि मग आपल्याला जास्तीचं पाणी घालावं लागत नाही आणि वडीसुद्धा छान होते. हे व्यवस्थित मिक्स केलं, फक्त 5 मिनिटे बाजूला ठेवूया. तर मंडळी 5 मिनिटे झाले, यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालायचं आणि नंतर आपण भाजून जे गार झालेलं आहे ते बेसन पीठ घालायचं. आता आपण बेसन पीठ मोजून घेतलंय, तरीही आधी थोडं घालून छान असं एकजीव करू आणि तितकं लागतंच, पण कधी कधी नाही लागलं तर मग आपण ते राहू देऊ शकतो. हे बेसन पीठ खूप डार्क रंगावर नाही भाजायचं बरं का, फक्त हलका सुगंध येईपर्यंत. छान मिक्स केलं आणि उरलेलं बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे. आता चांगलं रगडून मळायचं. सुरुवातीला कोथिंबिरीच्याच मॉइश्चरमध्ये मळायचं, नंतर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं. आता हे मळायचं कसं, याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची जेणेकरून वडी परफेक्ट होईल ते अगदी गरजेचं आहे. हे मळताना खूप सैल ठेवायचं नाही, नाहीतर वड्या चिकट होतात, आणि खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर वडी खाताना घशात अडकते. बाजरीची भाकरी करण्यासाठी कसं पीठ ठेवतो त्याच पद्धतीचं मध्यम पीठ ठेवायचं.
छान असं मिक्स केलं, हात धुवून स्वच्छ करते आणि वडीचे रोल करूया. वडी वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी गरम केलं, स्टीमरच्या प्लेटला तेल लावायचं. नसेल स्टीमर तर कढईत गरम करा आणि होलच्या चाळणीला तेल लावून घ्या. आता या पिठाचे समान 2 भाग करून घ्यायचे. हाताला थोडं तेल लावायचं आणि लांबसर रोल करायचा. आता वडी तुम्हाला किती मोठी हवी आहे त्यानुसार हा रोल तुम्ही जाड किंवा पातळ करू शकता. मी मध्यम असा हा रोल ठेवते म्हणजे मध्यम आकाराची वडी तयार होते. छान असा रोल केला, थोडेसे तीळ लावायचे. हे तीळ तळल्यानंतर खूप छान खमंग लागतात आणि तेल लावलेल्या स्टीमरच्या चाळणीमध्ये हे दोन्ही रोल ठेवून घ्यायचे. किती सुंदर हिरवागार रंग आलाय ना. आता यांना वाफवायचे. आता हे रोल वाफवण्यासाठी पाणी आधीच गरम असावं, त्यामध्ये हे रोल ठेवायचे, झाकण ठेवायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर 12 ते 15 मिनिटे हे रोल वाफवून घ्यायचे. चला इथे आपले एक 15 मिनिटे हे कोथिंबीर वडीचे रोल वाफवून झालेले आहे. परफेक्ट शिजले. हवं तर टूथपिक किंवा सुरी रोवून पहा, अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजे छान शिजले. आता यांना बाहेर काढायचे आणि गरम गरम असताना कट करायचे नाही, नाहीतर तुकडा पडतो. संपूर्ण गार करून घ्यायचे आहे. तर मंडळी हे रोल अर्धा तास छान गार केले, लगेच चाळणीपासून विलग होतात, अजिबात चिकटत वगैरे नाही. आता कोथिंबीर वडी कट करून घेऊया. अशी धारधार खरखरीत सुरीने करायचे म्हणजे तुकडा वगैरे पडत नाही. आणि या पद्धतीने छान हे वडी कट करायची, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम अशी कट करायची. आता तुम्हाला हे 7 ते 10 दिवस किंवा 15 दिवस सुद्धा ह्या छान टिकतात. हे रोल गार झाले की मग तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. त्यानंतर हवं तेव्हा बाहेर काढायचं, अर्धा तासाने कट करायचं आणि वड्या तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतात. ह्या छान टिकतात, यांना काहीही होत नाही. मस्त हिरव्यागार छान अशा वड्या कट केल्या. आता परफेक्ट खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी किंवा तेलकट होऊ नये म्हणून तळायच्या कशा तेही खूप महत्त्वाचं आहे. तेल छान गरम केलं, एक गोळा घातला, भरभर बबल्स आले पण तो करपला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. गार तेल कमी गरम तेलात घालायच्या नाही, वड्या खूप तेल शोषून घेतात, तेलकट होतात आणि धूर येईल इतक्या कडकडीत गरम तेलातही घालायच्या नाही, नाहीतर वरतून लगेच लाल होतात, आतपर्यंत तळल्या जात नाही आणि मऊ पडतात. म्हणून चांगल्या गरम तेलामध्ये एका वेळेला मावतील तितक्याच वड्या घालायच्या. जास्त वड्या घातल्या, तेल कमी पडलं, तिथूनही वडी तेल शोषते. वड्या घातल्यानंतर गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा, खूप कमी नाही आणि खूप मोठा नाही, मध्यम आचेवर वडी तळायची. वडी घातली की भरभर बबल्स येतात, ते कमी झाले की मग वडी उलटून घ्यायची. आता मिनिट दीड मिनिटाने उलटून पलटून सगळे बबल्स शांत होईपर्यंत किंवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत वडी तळून घ्यायची.
इथे पाहू शकतात मी मध्ये मध्ये उलटून पलटून ही वडी छान तळून घेते. अजिबात वडीचा तुकडा पडलेला नाही किंवा तेलामध्ये भुगासुद्धा झालेला नाही किंवा ही वडी तेलकटसुद्धा तुम्हाला दिसत नसेल. यापेक्षा जास्त डार्क रंगावर तळायची नाही, नाहीतर करपट लागते. लगेच वडी एखाद्या चाळणीवर काढायची म्हणजे वाफ निघते, वडी मऊ पडत नाही. पुढची बॅचसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची. पुढची बॅच तळताना तेल खूप गरम झालं असेल तर जरा तेलाचं तापमान मेंटेन करा, त्यानंतर वडी घाला. उलटून पलटून ही सुद्धा बॅच त्याच पद्धतीने तळून घेतली आणि इथे आपली खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत कोथिंबिरीची वडी तयार झाली. तर मंडळी इथे तुम्ही वडीचा आवाज ऐका, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. पुढे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवेल की ही खूप कोरडी सुद्धा नाहीये. हातावर घासून दाखवते, अजिबात तेल दिसत नाहीये, म्हणजे हिने तेल पिलेलं नाहीये, अजिबात चिकट झालेली नाहीये, खूप सुंदर खुसखुशीत झाली आहे.
अजिबात तेल पिलेलं नाही आहे.
पुरणपोळीचं ताट असो किंवा ताटात तोंडी लावण्यासाठी असो, तुम्ही ही वडी करू शकतात. अशीच खायलाही खूप मस्त लागते. एखादी हिरवी चटणीसोबत सर्व करू शकतात किंवा मग टोमॅटो केचपसोबत. तर मंडळी या पद्धतीने तुम्ही सुद्धा या परफेक्ट कोथिंबीर वड्या जरूर ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.